मिनी ट्रॅव्हल बस, मालट्रक आणि दुचाकीच्या विचित्र तिहेरी अपघातात दोघे जण ठार तर सोळा जण जखमी झाले.
रस्ता क्रॉस करणाऱ्या एका दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात अक्कलकोटहून पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची मिनी ट्रॅव्हल्स बस, मालट्रक आणि दुचाकी यांच्यातील विचित्र तिहेरी अपघातात दोघे जण जागीच ठार झाले तर सोळा जण जखमी झाले. ही घटना सोलापूर पुणे महामार्गावरील कोळेगाव चौक इथं घडली. मोहोळ ग्रामीण रुग्णालयात संगीता शेंडगे, तेजस्विनी मांढरे, प्राची मांढरे, छाया शेंडगे, बेबी गायकवाड, कोमल मांढरे, परी जोरकर, भक्ती मांढरे, अनिता बारके आणि आरब खाडे यांना दाखल करण्यात आलं. सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात सई गौरव मांढरे वय पंधरा, सोनाली रमेश अंदुळकर वय तीस, रेखा नितीन चौधरी वय बत्तीस, तिघी राहणार कुसगाट, तालुका भोर, जिल्हा पुणे आणि कोमल जोरकर वय तीस वर्ष, राहणार खेड शिवापूर, रेखा दत्तात्रय चौधरी वय पंचेचाळीस वर्ष, खेड शिवापूर, लक्ष्मण पवार वय चाळीस, राहणार पुसगाव, तालुका भोर, पुणे यांच्यावर उपचार सुरू आहेत.